चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवार यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आपण बघू शकता की कशा पद्धतीने NarendraModi यांचा फोटो हातामध्ये घेऊन हे नागरिक उत्साह साजरा करत आहे, आनंद साजरा करत आहे. आपण त्यांना विचारूया की काय आनंद आहे तुमच्याकडे, कशासाठी आले, काय आनंद आहे, कशासाठी आहे?
आम्हाला आनंद आहे सुधीर भाऊचा. आम्ही आनंद घेतो सुधीर भाऊचा. सुधीर भाऊ आमचा आहे.
कोण उमेदवार आहेत?
सुधीर भाऊ.
काय कोण?
आमच्या सुधीर भाऊ आणि समोर आलेच पाहिजे.
सुधीर भाऊ मुनगंटीवार, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नक्कीच आपण बघितलं की लोकांमध्ये आनंदाचा उत्साह आहे आणि Sudhir Mungantiwar आगे बढो, हम तुम्हारे साथ है असा नारा हे लोक देतात. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.